नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. मी निघालेली आहे साखरपुड्याला जायला. बहिणीच्या नंदेच्या मुलीचा साखरपुडा आहे, तिकडे जाण्यासाठी मी तयार झालेली आहे. तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा, कशा प्रकारे आमच्या आगरी पद्धतीमध्ये साखरपुडा होतोय ते. चला, आजच्या साखरपुड्याला फक्त मी आणि आहोत जातोय, कारण की काव्य आणि ओवी स्कूलमध्ये गेलेली आहे आणि सासू सासरे घरी आल्यामुळे त्यांच्याकडेच ओवीला ठेवून जाणार आहे. त्यामुळे आज काही तेवढा अशी गडबड नाहीये, कारण की मुलं असली की खूप गडबड असते. त्याच्यामध्ये काव्यचा त्रास नाहीये. सध्या ओवीचं लहान असल्यामुळे मग तिला सगळं आवरा, त्याच्यानंतर तिला बरोबर घेऊन जा, त्यामुळे तो काही त्रास आज नाहीये. त्यामुळे आम्ही दोघंच निघालेलो आहोत साखरपुड्याला जायला.
गंगे यमुने नर्मदे सिंधु कावेरी पुण्यगंगे गोदावरी चंद्रभागा सर्व गंगाजल कलशयुक्ताय नमस्ते वरुणाय नमः.
साखरपुड्याला मी पोहोचलेली आहे वडगावामध्ये. तर आता इथे चालू आहे विधी, जी सुरुवातीला जी मुलीचे ते पूजन म्हणजे जे पूजा करून घेतात गणेश पूजन वगैरे, ते इथे चालू आहे.
वरुणदेवता आवाहयामि, वरुणदेवताय आवाहयामि, वरुणकलशाय अक्षतां समर्पयामि.
त्यानंतर नवऱ्याकडची माणसं, नंतर मामा वगैरे भेटणे, त्यानंतर बरंच काही आहे. तर तुम्ही हा ब्लॉग पाहायला अजिबात विसरू नका.
मंगलप्रजातोषण अलंकार रजतं सुवर्णालंकाराय
तर आता इथे सासरची ओटी आलेली आहे, कारण ही सासरची 5 जणी ओटी भरून घेतात आणि ह्या ओटीने जेव्हा ओटी भरून झाल्यानंतर ही नवरी जी आहे ती साडी चेंज करून नवऱ्याकडची साडी नेसून येते म्हणजे ह्या वेळेला आता ही साडी चेंज करायला निघालेली आहे.
नेत्रस्पर्शनं हे दोन्ही सोयरे आलेले आहेत बसायला, लक्षात घ्या. ते तुमची आज्ञा घेत आहेत बसण्याची. नमः. ओम गोविंदाय नमः. ओम विभवाय नमः. ओम नारायणाय. बाकीचे तीन आहे ना, भरसराजे एक नाव घेतली काय वस्त्रभूषण नारिकेळ वस्त्रार्थे वस्त्रं परस्परं वस्त्रार्थं दोघांनी इकडे बघा.
मेरे दिल विच समथिंग समथिंग, ओ मैनू छड्डना समथिंग समथिंग, ओ मेरे दिल विच रहियो सोहनी, ओ मैनू छੱਡਣਾ ਚਾਹੀਓ ਸੋਹਣੀ, ओ मेरे दिल विच रहियो सोहनी, ओ मैनू छੱਡਣਾ ਚਾਹੀਓ ਸੋਹਣੀ, मेरे दिल विच रहियो सोहनी, मैनू छੱਡਣਾ ਚਾਹੀਓ ਸੋਹਣੀ, तेरे लिए बनाई ऐसी ने मेरे जगा रे, लग जा रे, लग जा रे, लग जा रे, मेरे दिल विच आने जा रे, लग जा रे, लग जा रे, लग जा रे।
चला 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 चला.
आता नवरी सासरची साडी नेसून स्टेजवरती आलेली आहे. नवरा नवरी सगळ्यांना नमस्कार करून पुढे अंगठीचे कार्यक्रम किंवा पेढा भरवणे त्या परत बऱ्याच विधी असतात ते करणार आहे.
ओम गोविंदाय नमः. केशवाय नमः, नमः नमः.
तर आता इथे पूजा करून झाल्यानंतर परत सासरच्या 5 ओट्या भरण्यासाठी आलेल्या आहेत सवाष्णी.
सौभाग्यं त्रिपदशाय.
नंतर माहेरची सुद्धा ओटी भरून झालेली आहे. अशा माहेरची आणि सासरची ओट्या भरल्या जातात. नवरीचा भाऊ इथे तुम्हाला दिसत आहे, तो म्हणजे सगळं कुंकू वगैरे लावून नवऱ्याला त्याच्याकडनं गिफ्ट देतो आणि त्यानंतर नवऱ्याकडनं सुद्धा भावाला गिफ्ट मिळतो. अशा पद्धतीची आमच्या इथं प्रथा आहे. मेवण्याला भेटणं म्हणतात याला. तर हे मेवणे वगैरे भेटून झालेले आहे आणि आता नवऱ्याने अंगठी घालण्याची वेळ आलेली आहे. तर सुंदर पद्धतीने यांचे कार्यक्रम चालू आहे.
पाय घालून घ्यायचं. सगळ्यांना टाळ्या वाजवा. घ्या. लवकर पाया पडून घ्यायचे.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नक्की करा.